हे आज पानचिंचोली इथं आपली विराट सभा झाली. एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि ते उमेदवार जे आहेत ते अ, शिवसेना पुरस्कृत आहेत, अ, त्यांचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे?
आणि आता ज्यावेळेस इथं आलो निटूर जिल्हा परिषद गटात खरंच खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि ज्यावेळेस सभेला आलो लोकांचा उत्साह, प्रचंड गर्दी आणि परमेश्वरजी हासबे यांचं चांगलं काम आणि शिवसेनेचे मुख्य नेते लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा त्यांच्या पाठीमागे असलेला खंबीर पाठिंबा, नक्कीच निटूर जिल्हा परिषद गटातील मतदार जनता एक चांगला निर्णय येणाऱ्या सात तारखेला घेईल आणि परमेश्वर हासबे यांना चांगल्या मताने निवडून देईल.
काय रणनीती असणार आहे या निवडणुकीमध्ये आपली?
नाही, रणनीती काय, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणे, अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी एक चांगलं <coughs> बूथ बांधणी चांगली आहे, कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि गावागावामध्ये चांगला उत्साह आता लोकांनी ठरवलेली आहे ही निवडणूक, त्यामुळे ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि तर नऊ तारखेला याचा निकाल कपाट या चिन्हावरचं ईव्हीएमचं बटन दाबून नक्कीच जनता देईल.
भैया, निटूर सर्कलमधील लोकांनी परमेश्वर हासबेलाच का निवडून दिलं पाहिजे? काहीतरी कारण त्याच्यामागे ठोस असेल.
तो सांगितलं एवढा सुशिक्षित उमेदवार आहे, सगळ्या प्रश्नांची जाण आहे आणि परत शिवसेना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे, कारण की शिवसेनेचे शिंदे साहेबांचा विकास कामाचा निधी त्यांच्या एवढा कुणीच देणार नाही आणि निटूर जिल्हा परिषद गटाला ऑलरेडी सरपंच राहिलेले आहेत आणि चांगलं काम असल्यामुळे त्यांना आता विकास आराखडा कसा बनवायचा, जिल्हा परिषदली गावं असतील, मग पंचायत समितीच्या गणातला विकास आराखडा असेल, ग्रामपंचायतीच्या गरजा, त्याचं बजेट असेल, याचा खूप चांगला अभ्यास आहे. आणि आता जसं सांगितलं इथल्या बसेसचा आहे, मुलांच्या विद्यार्थ्यांची सोय लातूरला शिक्षणासाठी जातात, आपले सरनाईक साहेब आहेत, इथं सुद्धा एम I D सीच्या माध्यमातून चांगले उद्योग आले पाहिजे, उदय सामंत साहेब आहेत, पाणी पुरवठ्याला गुलाबराव पाटील साहेब आहेत आणि खुद एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे सगळीच कामं सुरळीतपणे होण्यासाठी एक चांगला तिथं जटणारा माणूस लागतो, घरी झोपणारा नको. आणि आता पानचिंचोलीकर हे खूप हुशार आणि चांगले मतदार म्हणून जिल्ह्यामध्ये ओळखले जातात आणि मला विश्वास आहे की पानचिंचोलीकर यावेळेस परमेश्वरजी हासबेंना प्रचंड बहुमताने विजय करतात.